Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जागतिक पुस्तक दिन. तुम्हा सर्वांना जागतिक पुस्तक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुस्तकाचं महत्त्व काय आहे, वाचनाचं महत्त्व काय आहे, हे चॅनल सुरू केलेल्या दिवसापासून मी सांगत आलेली आहे. आणि म्हणून आज मनामध्ये असा विचार आला की आज जागतिक पुस्तक दिन आहे, तर मी अनेक कुटुंब अशी बघितली की ज्या कुटुंबाकडे एकही पुस्तक नाही इतर विषयांबद्दल. शाळेची पुस्तकं सगळ्यांच्याकडेच असतात, पण इतर विषयांच्या संदर्भात एकही पुस्तक अशा अनेक कुटुंबांमध्ये नाहीये. आणि अनेक मैत्रिणी म्हणून एवढं महाग, म्हणून मला असा प्रश्न विचारावा असा वाटतो, इतर गोष्टींची खरेदी आपण ज्यावेळी करतो त्यावेळी आपल्याला त्या गोष्टी महाग वाटत नाही, आणि ज्यावेळी आपण पुस्तकाची खरेदी करायला जातो त्याच वेळी आपल्याला मनामध्ये येतो एवढा खर्च, एवढं महाग पुस्तक, असं का? तर ज्यावेळी आपण पुस्तक खरेदी करतो, वाचन करतो, त्यामुळं आपल्याला अनेक फायदे होतात. ते फायदे लक्षात घेऊन आपण आपल्या मुलांना वाचनाची आवड लागावी म्हणून काही ना काहीतरी वेगळ्या पुस्तकांची खरेदीही केलीच पाहिजे. घरात तुमच्या जर लहान मुलं असतील तर गोष्टीची पुस्तकं, किंवा मी पहिल्यापासून सांगत आलेली आहे, श्यामची आई हे पुस्तक मला जास्त भावलं. चॅनल सुरू केल्यापासून मी कोणत्याच पुस्तकाचं प्रमोशन केलेले नाही. फक्त एकच पुस्तक विकत घ्या असं आव्हान मी नेहमी करते, कारण त्या पुस्तकाची किंमत सुद्धा 100 ते 150च्या दरम्यान आहे आणि त्या पुस्तकातून मुलांना जो बोध मिळेल तो आयुष्यभर त्यांना नक्कीच उपयोगी पडेल. म्हणून फक्त एकच पुस्तक विकत घ्या असं आव्हान मी नेहमी केलेलं आहे की श्यामची आई हे पुस्तक आपल्या मुलांना नक्की वाचून दाखवा. पण त्याचबरोबर आज मला असं सांगायला आवडेल की तुमची जी काही आवड असेल त्या आवडीला अनुसरून एखादं तरी पुस्तक तुम्ही खरेदी करावं. मग ते महिन्यातनं एक असेल, 6 महिन्यातनं एक असेल किंवा वर्षातून एक असेल, पण आपण पुस्तकांची ही खरेदी केली पाहिजे. आणि ज्यांना पुस्तक खरेदी करणं शक्य नाही, म्हणजे ज्यांची तेवढी आर्थिक परिस्थिती नाही, त्यांनी लायब्ररी जॉईन करणे हा पर्याय नक्कीच चांगला आहे. जागतिक दिनानिमित्त आपण वाचन करून आपलं ज्ञान वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करूया.